नमस्कार, मी प्रांजली. कोणत्याही बुधवारपासून किंवा चतुर्थीपासून तुम्ही बघा, महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक sankashti chaturthi आणि एक विनायकी chaturthi. या दोन्हीपैकी कोणत्याही चतुर्थीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता किंवा कोणत्याही बुधवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. ताई, दादा, मुलं, मुली, लग्न झालेले, न झालेले, अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकता. कशासाठी करायची आहे? समजा तुम्ही एक्झाम देत आहात तर त्या परीक्षेमध्ये तुम्ही अभ्यास वगैरे सगळा व्यवस्थित केलेला आहे, तुम्हाला वाटतं की एक मार्काने सुद्धा अगदी कोणतीही चूक माझी नाही व्हायला पाहिजे, मला ही जी परीक्षा आहे क्रॅक करायचीच आहे, त्यासाठी तुम्ही करू शकता. आई आपल्या मुलांसाठी करू शकते. तुम्ही जॉबच्या शोधामध्ये आहात तर तुम्हाला मनासारखा चांगला एखाद्या स्पेसिफिक कंपनीमध्ये जॉब मिळावा त्यासाठी तुम्ही करू शकता. स्वतःचं घर होण्यासाठी करू शकता, संतान प्राप्तीसाठी करू शकता, लग्न तुमचं व्हावं यासाठी तुम्ही करू शकता, कर्जमुक्तीसाठी तुम्ही करू शकता. म्हणजे स्वतःला तुम्हाला जी कोणती समस्या असेल, कारण प्रत्येकाच्या समस्या बघा वेगवेगळ्या असतात, तुम्हाला जी कोणती समस्या असेल त्यातून मार्ग मिळण्यासाठी तुम्ही स्वतःसाठी संकल्पयुक्त ही सेवा करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी, जसं की आईने मुलांसाठी, बहिणीने भावासाठी, पत्नीने मिस्टरांसाठी, या पद्धतीने सुद्धा संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. ही जी सेवा आहे ती एकशे वीस दिवसांची आहे. आता ह्या एकशे वीस दिवसांमध्ये मध्येच जर तुम्हाला पिरियड्स आले तर तेवढे दिवस सेवा थांबवायची, सुतक आलं तेवढे दिवस सेवा थांबवायची. तुम्ही गावाला वगैरे कुठे गेले तर सेवा जी आहे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे सुद्धा करू शकता, पण ते काउंट करायचं नाहीये, सेवा स्टॉप करायची. जेव्हा तुम्ही तुमच्या घरी याल तेव्हा तुम्हाला सेवा जी आहे ती रिस्टार्ट करायची आहे. जिथे स्टॉप झालं होतं, जसं की आता एकशे वीस दिवसांची सेवा आहे, पन्नास दिवसांची सेवा झाली आणि तुम्ही गावावर गावाला गेला तर गावाहून आल्यानंतर एक्कावन्नाव्या दिवसापासून सुरुवात करायची. आणि सुतक आलं, पिरियड्स आलं, सेम तसंच करायचं. समजा चाळीसाव्या दिवशी तुम्हाला पिरियड्स आले तर ते पुढचे पाच सात दिवस सोडायचे, त्याच्यानंतर फोर्टी वन एक्केचाळीस पासून सेवेला सुरुवात करायची. तर या पद्धतीने साधं सोपं, बाकी कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, काहीही नाही. शक्य झालं तर संकल्पयुक्त सेवा आहे. नॉनव्हेज सोडणं जर शक्य झालं तर अतिशय उत्तम, पण ठीक आहे तुम्हाला ते शक्य नाही, तुम्ही शोध सोडू शकत नाही, मग आता नॉनव्हेज मी खायचं नाही म्हणून मग मी सेवाच करणार नाही, हे चुकीचं आहे. काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून माफी मागायची भगवंताला आणि सेवा जी आहे ती कंटिन्युटीमध्ये करायची. फक्त नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ही सेवा करू नका. ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाणार आहेत तर सकाळी अगोदर ही सेवा करून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर नॉनव्हेज वगैरे तुम्ही खाऊ शकता. अगदी सगळे तुमचे जे डाऊट्स आहेत ते सुरुवातीलाच क्लिअर केले. आता आपण सेवा बघूया. तर सेवा तुम्ही ज्या दिवशी सुरू करणार आहात, जसं की बुधवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी, तर त्या दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे, मोदक असतील घेणं शक्य झालं तर मोदक घ्यायचे आहेत, नसेल तर गुळ खोबरं घेतलं किंवा एक आपल्याला डाळिंब घ्यायचं आहे, लाल कलरचं फळ डाळिंबच घ्यायचं आहे. इथे प्रश्न येऊ शकतो की दुसरे कोणते फळ घेतले तर चालतील का, तर शक्यतो डाळिंबच घेण्याचा प्रयत्न करा. आणि बघा हे यापैकी तुम्हाला काहीच शक्य नाहीये. आता ह्या वस्तू ज्यांना शक्य आहेत त्यांनी आपण घ्यायच्या आहेत आणि गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. घराच्या आजूबाजूला जिथे कोणतं गणपतीचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. नारळ दोन्ही हातामध्ये सुरुवातीला धरायचं, नारळ खडी साखर, तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं, स्वतःसाठी सेवा असेल तर स्वतःसाठी किंवा घरातल्या इतर मंडळीसाठी असेल तर त्याचं नाव घेऊन त्याच्या ह्या ह्या गोष्टीसाठी ही ही सेवा मी करत आहे बोलायचं, गणपतीला साकडं घालायचं, माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे गणपती बाप्पा तुम्ही पूर्ण करून घ्या ही विनंती करायची आणि ते नारळ तिथे अर्पण करायचं. त्यानंतर मोदक, ते फळ वगैरे सगळं तिथे अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. पण ह्या वस्तू तुम्हाला घेणं शक्य नसतील, काही कारणाने मिळाल्या नाही तर काही हरकत नाही. देव बघा आपल्या भावाचा भुकेला आहे, आपल्या भक्तीचा भुकेला आहे. देवाला तुम्ही किती फुलं अर्पण करताय, तुम्ही नारळ अर्पण करताय, किती फळं अर्पण करताय, देवाला याच्याशी काही नाही. देवाला तुम्ही किती मनापासून त्याला हाक मारताय, किती आतरकतेने त्यांना हाक मारताय, त्यांना बोलावताय, त्यांची विनवणी करतायत, हे देवांसाठी महत्वाचं आहे. त्याच्यामुळे काही जरी नसेल फक्त गणपती मंदिरामध्ये जा, अगदी हात जोडून गणपती बाप्पांना जे काही तुम्हाला बोलायचं सेवेबद्दल की कोणासाठी कशासाठी करताय ते साकडं घाला, बोला आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला ही जी सेवा आहे ना ती सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळची जी दिवे लागण्याची वेळ असते, जेव्हा आपण देवाजवळ दिवा लावतो त्यावेळेला केली तर अतिशय उत्तम. पण ह्या दोन्ही वेळेला तुम्हाला शक्य नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला हे झालं आपण गणपती मंदिरामध्ये नारळ वगैरे जे अर्पण केलं, हे आपण साकडं घातलं गणपती बाप्पांना की माझी सेवा निर्विघ्नपणे तुम्ही पूर्ण करून घ्या. घरी आल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. शक्य झालं तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक देण्याचा प्रयत्न करेल. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता आणि त्यातून तुम्ही त्या पद्धतीने संकल्प करू शकता गणपती बाप्पांना की जसं की आता समजा तुमच्या मिस्टरांचं प्रमोशन व्हावं किंवा तुमचं स्वतःचं घर व्हावं यासाठी किंवा संतान प्राप्ती व्हावी, तुम्ही ट्रीटमेंट घेताय पण तुम्हाला कोणत्याच डॉक्टरांचा गुण येत नाहीये, तर मला संतान प्राप्ती व्हावी यासाठी मी आजपासून म्हणजे त्या दिवशीचा दिवस वार आजपासून एकशे वीस दिवस ही सेवा करणार आहे.
संकल्प करायचा. सेवा काय करायची आहे तुम्हाला, दररोज एकशे वीस वेळा माळ घ्यायची. तुम्ही माळ घ्यायची असेल तर माळ घेऊ शकता किंवा एकशे वीस शेंगदाणे घेऊ शकतो, एकशे वीस हरभऱ्याची डाळ घेऊ शकतो, काही म्हणजे काउंटिंगसाठी. तर एकशे वीस वेळा तुम्हाला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला एकशे वीस दिवस रोज एकशे वीस वेळा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प केला, सेवा केली, तर ट्राय करा की पूर्ण एकशे वीस दिवस पहिल्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला मंत्र म्हटलाय त्याच वेळेला म्हणण्याचा प्रयत्न करा. किंवा ठीक आहे, पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी सकाळी म्हटलं पण रोज सकाळी म्हणणं तुम्हाला शक्य नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला वाटलं की मी रोज संध्याकाळी ह्या ह्या वेळेला म्हणू शकते, तर पूर्ण एकशे वीस दिवस त्याच वेळेला करण्याचा प्रयत्न करा. कारण का की जेव्हा आपली जागा एक असते, वेळ एक असते आणि मंत्र सेवा एकच असते, त्यावेळेला तिथे एक एनर्जी असते, तिथे एक कवच तयार होत असतं. त्यावेळेला ती एनर्जी सुद्धा तुमची वाट बघत असते की ही व्यक्ती कधी येईल, कधी बसेल, कधी मंत्र म्हणेल, आणि याचे रिझल्ट जे आहेत ना ते तुम्हाला खूप लवकर बघायला मिळतात. पण ठीक आहे, कधी कधी शक्य होत नाही, काही अडचणी, तर एखाद दुसरा दिवस टायमिंग समजा तुम्ही रोज संध्याकाळी करता, कधी सकाळी केलं तरी चालेल, कधी दुपारी केलं तरी चालेल, पण आज सकाळी केली, उद्या दुपारी केली, परवा संध्याकाळी केली, तेरवा सकाळी केली, या पद्धतीने करू नका, कारण याच्यामुळे मग तुम्हाला रिझल्ट मिळण्यासाठी सुद्धा तेवढाच वेळ लागेल. त्याच्यामुळे तुम विचार करून की कोणता असा टायमिंग आहे की मी एकशे वीस दिवस तो फॉलो करू शकेल. एखादा दिवस अडचण आली तर काही हरकत नाही, पण मी मॅक्झिमम टाइम तो फॉलो करू शकेल. तो त्या टाइमला जी आहे ही सेवा तुम्हाला दररोज एकाच जागेवर बसून करायची आहे. घरात कुठेही अंथरुणावर वगैरे बसून करू नका. जेव्हाही फक्त एकशे वीस वेळा मंत्र म्हणायचा आहे, म्हणून देवसा देव घरासमोर बसायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घेऊन बसायचं आणि हा मंत्र एकशे वीस वेळा म्हणायचा आणि त्यानंतर नमस्कार करून मनोकामना बोलून तुम्हाला उठायचं आहे. आता पण बऱ्याच वेळेला की एकत्र कुटुंब आहे किंवा घरच्यांना पटत नाही देवघरासमोर बसून केलेलं, तर तुम्ही ज्याही वेळेला सेवा करताय त्यावेळेला अगदी देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि कोणत्याही रूममध्ये अंथरून पांघरून सोडून खाली एक आसन टाका, चटई वगैरे, आणि त्याच्यावर बसून तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. एकशे वीस दिवसाच्या आत तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल, ती शंभर टक्के पूर्ण होईलच होईल. इतकी प्रभावशाली अशी ही सेवा आहे. याचं उद्यापन वगैरे असं काही नाही. जेव्हा एकशे वीस दिवसांची सेवा तुमची पूर्ण होईल तेव्हा यथाशक्ती आपला भाव म्हणून एकवीस मोदक बनवा की दुर्वांची जोडी घ्या, परत त्याच गणपती मंदिरामध्ये जा जा गणपती बाप्पांना सांगा की एकशे वीस दिवसांची सेवा आज माझी पूर्ण झाली, माझी मनोकामना सुद्धा पूर्ण झाली, तुम्ही माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली त्याबद्दल धन्यवाद गणपती बाप्पांना म्हणा आणि मोदक दुर्वा ज्या आहेत त्या तिथे तुम्ही अर्पण करू शकता. आणि शक्य झालं तर शेवटच्या दिवशी मंदिरामध्ये शिदा सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही एकशे वीस दिवसांची जी सेवा आहे ती आता परवा अंगारकी sankashti chaturthi आहे त्या दिवशीपासून सुरू करू शकता किंवा कोणत्याही बुधवारपासून सुरू करू शकता. Shri Swami Samarth.